हे संपादकीय कोणाचे मन दुखावणारे नसून वस्तुस्थिती मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे. हौशी मौशी वगळता जुने कार्यकर्ते व जनता झालेत हुशार. सर्वच पक्षातील नेते, पदाधिकारी, उमेदवारांना सर्व क सर्व काही सांगून जाणारी ठरणार यंदाची निवडणूक. पक्ष व पदाधिकाऱ्यांना बळ देणारा क कार्यकर्ताच कार्यकर्त्याचीच नाळ सम सर्वसामान्य जनतेत जुळलेली असते. पण कार्यकर्ता फक्त ना फक्त झेंडे मिरवण्यासाठीच उरल्याचेही चित्र नेहमीचे असतात. आणि त्याच्याच संपूर्ण आयुष्याचा बट्टाबोळ होतो. मजा मारतात फक्त प नेते पदाधिकारी, असे चित्र होऊन घातलेल्या निवडणुकीतून दिसून येत आहे. निवडणूक आली की फक्त कार्यकर्तेच मेहनती करताना जे दिसून येते, कारण कार्यकर्ते म मतदारांच्या म्हणा की जनतेच्या संपर्कात राहून त्यांचे मन जिंकतात आणि त्यांच्या पदरी फक्त पडते फक्त निराशाच. तो आपल्या प परिवारापासून दुरावतो, सर्वच गमावतो आणि वेळ पडल्यास ते पक्ष, नेते, पदाधिकारी आपलीच राजकीय पोळी खेळ शेकण्यात मग्न दिसून येतात. पक्ष, नेते आणि पदाधिकारी राहतात त्यांच्या जागी आणि त्यांचीच होते उन्नती. अगोदरपासूनची हीच परिस्थिती, पण सध्या होऊन घातलेल्या निवड सर्व काही सांगून जाणारी ठरणार व सर्व काही कळून चुकत आहेत, असे सर्व पक्षातील कार्यकर्त्यांची नाराजीचा सूर निघू लागले आहेत. तसेच सर्व काही कळून चुकल्याने कार्यकर्ते ही रस्त्यावर गाजावाजा करताना चित्र उमटत नाहीत. फक्त उमेदवार आणि काही त्यांचे घरचे म्हणा की मोजके हौशी मौशी डोअर टू डोअर फिरताना हे चित्र उमटून येत आहेत. आणि प्रचारासाठी मोजके दिवस मिळणार असल्याने उमेदवारांची तारांबळ उडणार हे नक्कीच. सभा म्हणा की प्रचार, या निवडणुकीत हौशी मौशी कार्यकर्ते व गर्दी डॅश डॅश होणार फक्त डॅश डॅश यांचीच. कारण जुने कार्यकर्ते व जनता यांना सर्व काही कळून चुकले आहेत, म्हणून ही निवडणूक सर्व काही सांगून जाणारी ठरणार हे मात्र नक्कीच आहे. प्रत्येक पक्ष व पदाधिकाऱ्यांचे जुने कार्यकर्त्यांच्या चर्चेतून आयुष्याची वस्तुस्थिती मांडण्याचा हा प्रामाणिक संपादकीय. मुख्य संपादक राजू चौधरी.